मित्रांनो, थोडा स्टॉप घेतलाय, पहिला स्टॉप.
तू पण ये साला पुढे चालत, फक्त थांबू नको.
ही शिडी ना थोडी अवघड आहे, ते बघा, थोडी अवघड आहे, सांभाळून उतरावं लागेल. हां, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा लाडका मयूर जाधव स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे हरिश्चंद्रगडला आणि मी निघालो आहे सायन्स स्टेशनला. आणि तुम्ही बघू शकता सकाळचं सायन्स स्टेशन एकदम खाली खाली, थंडी थोडी वाजते आहे. सो आता आम्ही निघालो आहे आणि बघूया आता. अर्धे पोरं CSTला आहे, आता ते येतील. इकडून आहे की नाही रस्ता स्टेशनला जायला? तर मित्रांनो, आता थोड्या वेळात कसारा ट्रेन लागले आहे, 5:31ची लागले ट्रेन. आणि आता थोड्या वेळातच बाकीचे पोरं बसले आहे ट्रेनमध्ये, तर थोड्या वेळातच येईल ट्रेन, बसू बघूया.
ना पुढं पुढे आवाज.
मला पकडा नाही तर मी जायचो ढगात.
वरचा भाग घे, वरचा. थांब थांब, गेले. हा हा, आला आला. हा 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 हा. ए बाई आली. हा, तिकडून गेलेलो.
सो मित्रांनो, आता आम्ही
ये तिकडनं तिकडनं ये. बरोबर तिकडनं.
कुठून, हा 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 स्टेशनवर उतरलो आम्ही आता.
आपण आठवते. तिकडनं तिकडनं.
आणि हे बघा पोरं सगळे सगळे. आणि आम्ही बाथरूमला जाण्यासाठी म्हणजे सगळ्यांना लघवीला आले, तर लघवीला जाण्यासाठी आम्ही बघत होतो. आणि बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे, दाखवतो मी तुम्हाला. तशी काय बेंचो जत्राच भरले, हा लघवीसाठी जत्रा भरले.
पैसा.
सगळी तयारी झाली आमची, एकदम टेंट बिंट सर्व आणलंय. मोदीजी अगले साल नाही आना. कुठे आहे?
काहीतरी बोलला.
तर आता आम्ही कसारा स्टेशनच्या बाहेर आहे आणि आम्हाला लाजूरसाठी ST पाहिजे आणि आता आम्ही खाली ST भेटेल. आणि हा काय बोलतो रे? काय बोलतो?
ते पण नाही बोलतात, नो नो नो.
सगळे ट्रॅव्हल्स वाले येत आहे सारखे, लाजूर काय लाजूर लाजूर लाजूर. हा पण ॲक्च्युली तुम्ही ST आहे इथे, थोडा थोडा खाली यावं लागेल तुम्हाला, ST भेटेल.
कोणता?
याचा लॉक कुठे आहे? थांबा बिंबा बोलू नका, मी बाहेर जाईल थांबेपर्यंत. बघा तुम्हाला ड्रायव्हर दिसतोय काय? काय बघा काका, तुमचं नाव काय?
मच्छिंद्र.
मच्छेंद्र.
मच्छिंद्र. हे साई, आपले पैसे इथं माझ्याकडे आहे.
हे मग
सांगतोय नंतर आठवण कर.
का कसले पैसे?
नंतर आठवण कर, होऊन जाऊया.
iPhone 15. Parsha का आला काका, कशाला धावत गेलेलात?
तो झोपेल होता, त्याला उठवलं.
असं आहे का?
झोपलेला उठवायला.
झोपायचे उठवायचे पण काम आहे तुमची, पण धावत धावत असे गेला तर आम्हाला वाटलं घरी बिरीत गेलात काय.
हॅलो.
हा मित्रांनो, आता मी कसारा ब्रिज वर आहे. कसारा चालू झालाय.
अरे आमच्या बॅलन्स संपेल गुळाचा मावाला.
टर्न बघ ना मग चालू करायचं. हा किती रस्ते बरोबर नाही.
ये
सो मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता व्ह्यू. चला आता पटपट.
कौन सा है रे? लगेच जायचं निघायचं.
हा, थोडा थांबायचं मग निघायचं.
लावडे कौन सी? ये वाला, ये वाला, ये वाला. तीसरा में कौन सा है?
तो उसको मालूम है.
साइड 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 साइड, गाड़ी आ रहा है ना.
ए नागड्या,
आणि शेअरिंग काय
पकड याला, ए याला पकड, पकड याला.
काय कसं हे करावं लागणार?
काय चड्डी घालायला काय होतं रे?
बस त्या लावली ना ही समोर, तिथे येते फिरायला, तिथूनच रिटर्न होते ते.
हा, चड्डी घालायला काय होतं?
11, 11, 11:30 वाजेपर्यंत येते.
काय चल ना, अभी कैसा लग रहा है प्रवीण?
चला, मजा है, मस्त लग रहा है यार. व्यू व्यू देखना.
प्रवीणचा पहिला एक्सपिरियन्स आहे हरिश्चंद्रावर आणि माझा पण पहिला हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्र तेरा दूसरा है ना घाट,
पर मैं इधर गया था ना, कलसुबाई गया था.
कल सुबह गए बराबर.
हाँ, बाकी कैसा लग रहा है तेरे को नेचर?
मस्त है रे, व्यू तो अच्छा है, क्लाइमेट भी सही एकदम.
हे बघा,
देखना.
एक नंबर.
एक नंबर है यार.
अभी ऊपर जाके और मजा आएगा. फक्त ट्रॅव्हलिंगचा इथे प्रॉब्लेम आहे भरपूर ट्रॅव्हलिंग.
ट्रैवलिंग का थोड़ा प्रॉब्लम थोड़ा सा नहीं, थोड़ा ज़्यादा सा बस.
हां, थोडा लंबा ट्रॅव्हलिंग का बहुत. हां, बाकी सर्व ठीक आहे.
बाकी तो टेंशन नहीं.
इथे आल्यानंतर एकदम थकवा गेला आहे, एकदम थकावट था ना पूरा बॉडी में.
हाँ, पूरा बॉडी थोड़ा होता दर्द होता है बस, पेन
हाँ, तो देख के पूरा गया, कम हो गया.
वो गया, दर्द दर्द सब निकल गया बस.
सो मित्रांनो, आता आम्ही वरती जाणार आहे. वरती गेल्यानंतर तुम्हाला व्ह्यू दाखवू आणि सर्व एक्सप्लोअर करू.
इधर.
मित्रांनो, नागडा नागडा फुटबॉल बघा, हा बघा फुटबॉल. अरे कुठे चालला? लवकर घे बॉल. <laughs> कसा येतोय बघा, आयतीत येतोय बघा. चल मार, चल. कुठे गेला बॉल? हे खाली चाल बॉल.
कोण आले बघा.
काय
हे कुठे निसर्गाला
हे तोंड वगैरे धुवून आलो
वरती आता
का?
बावडी मधून असं पूर्ण पाणी काढून हे पूर्ण हे करून.
हे लोक बोलतायत, नाही बोलतायत.
नाही जायचं कोणी आता, वर जावं.
हा वरती हे मी पण उद्यासाठी वरती तयार आहे.
उद्या
मग आता
आम्ही पाणी आणायला गेलेलो.
उद्या बोलतोय, तू पण ठेवणार आहे, तू पण ठेवणार आहे.
उद्यासाठी म्हणजे आज काय करणार आहेस तू मग?
मला हा आज नाही होणार, उद्या सकाळी.
आज लांब राहायला वाटत.
<laughs> याला दुसऱ्या टेंट मध्ये ठेवा.
नाही, ह्याला टेन्शन होणारच नाही.
मला वाटलं तुम्ही एवढे मस्त येताय, बोला मस्त हलके होऊन आला असाल.
काय अरे कशाला मी एक घेतलं, अजून एक कोणी घेतली आहेत ना.
मग
अरे एवढ्या पाण्याच्या बॉटल आहे, टेन्शन नको, तिथे पण भेटणार. फक्त जरासं लांब जातात.
तुला पियायचं तर आता पाणी पिऊन घे,
हे आता जरा जरा असं पाणी पिऊन घ्या.
कारण का बॉडीमध्ये पाणी असेल ना तर ताण पण नाही लागणार तुला.
हे आणलेलं आहे म्हणजे काय एनर्जी ड्रिंक वगैरे, एनर्जी पावडर वगैरे काय आहे?
वही भूल गया मैं.
इलेक्ट्रॉनिक.
तू टैंक लेके आने वाला था ना?
अरे वही भूल गया बेखाते, मेन चीज तो वही तो भूल गया.
क्या यार तू,
काय नाही, पाणी आहे.
पानी तो है, अभी पानी तो लिए थोड़ा थोड़ा तो.
क्या तू.
अरे मैं सब लिया ना, <laughs> वही भूल गया. उधर उधर रखा, वो पैसा भी भरा मैंने दुकान पे.
चला मग निघूया, पाणी पिया.
नाही नाही, हे माझं पाणी आहे. आपण आणि या लवकर
मैं इसके
सो मित्रांनो आता आम्ही निघालोय
या आणि तुम्ही केले आणि दादा हे मी नाही
आपला हरिश्चंद्रगड चढायला आणि बघू शकता सगळे पुढे निखिल पुढे गेलाय. हा एंट्रन्स आहे
Harishchandra gad.
हरिश्चंद्रगड.
टाकींच्या बाजूने त्याला जाऊया
अरे तू बकरी बोलते.
एवढ्या, कारण आपण हे नाही केलेलं आहे.
काय नाही केलंय काय?
हा, हे कळतुबाईला कसं आपण ते हे केलेलं, ऑफलाईन मॅप डाउनलोड केलेले,
हा
अरे ह्या हरिश्चंद्र लय वाटा आहे,
तसं हे नाही केलेलं.
काय
खूप वाटा आहेत ना जायला यायला.
म्हणून तर बोलतोय इथून तिथून फिरतो.
जम्बलिंग होईल आपलं. हा ना, कारण की ते हरवलेले ते असेच नव्हते हरवले ते लोक.
कोण
पण ते इथून नाही आलेले, ते तिथून इथून
कुठून कोण हरवलेला
ते नाही का स्टोरी आताची,
तो नाही माहिती, एक माणूस मेलेला,
नाही माहित.
एक जण मेला पण.
त्याची डेड बॉडी पूर्ण एक दिवस खांद्यावर फिरवत होते त्याचे मित्र.
ऑगस्टची गोष्ट, ऑगस्ट 23 मधली, 1, 2, 3 तारखेची.
म्हणजे शोधत वाट शोधत.
हा पावसाळ्यामधून आपला पुणेवाल्यांना हे सोपं आहे ना, कुठून पुण्यावरनं सोपं आहे ना माळशेज घाट.
हा, आणि हवा धुकं बिकं खूप होते.
हा
हा मग नाशिकला यायचं पडलं तर त्यांना काहीतरीच म्हणजे काहीतरीच वळसा मारावं लागेल, म्हणून ते तिकडनं गेले. पण ती वाट 6 तासाची आहे गडाची आणि जंगलामधून आहे, आणि तेव्हा पाऊस वगैरे जास्त होता म्हणून ते भटकून झालं सर्व.
प्रवीण कैसा लग रहा है?
मजा है
ऊपर जाके मजा आएगा.
ऊपर और नीचे तो मजा.
वरती गेल्यानंतर मजा येईल खरी.
ते याच्या मागेच आहे कॅमेऱ्याच्या. काय
सरळ गेलो.
2 घंटे तक चालू रहेगा ये?
पण आपण बरोबर चाललोय हे माहिती आहे ना कोणाला तरी?
नाही.
अरे
आणि त्या काकींचा पाठ चला.
अरे 2 घंटे तक चालू रहेगा.
सरळ करून दे ना, मी काढतो.
नहीं, इतना नहीं चालू रखने का.
और मेन मेन पॉइंट पे
किती वेळ लागला आपल्याला वरती चढायला तरी तास?
2-3 तास तरी पकड.
तुझ्या कोणती?
आता ते झाला म्हणून दम लागला. जा हळूहळू, जा जा, हळूहळू हळूहळू. कॅमेरा धरलाय आणि बोललो का त्याच्या पाय.
<laughs>
काय नाही.
काय बोलतो?
लकड़ी तो लेना पड़ेगा, डंडा डंडा तो लेना पड़ेगा.
फोन नाही घे ना, माझा फोन काय तो गिंबल नाही.
मित्रांनो, थोडा स्टॉप घेतलाय, पहिला स्टॉप. दमलोय, खूप दमलो पहिला स्टॉपला.
मग जरा अजून 5 मिनिटं स्टॉप घेऊया, तोपर्यंत माझी
असा आहे ना तो, असा आहे म्हणून कलसुबाई असा असा आहे.
जरासे बॅग नीट लावतो का.
कुठे आहे रे कलसुबाई? दिसतोय? दिसेल का आपल्याला?
झूम करायला समोर समोरच आहे, समोरचा टोक.
हा वरती टोक आला तो कळसुबाई आहे ना?
हा.
कुठला? हा हा हा, बघा बघा कलसुबाई.
हा हा, तो.
फोटो काढायला गॉगल वगैरे आणलेले,
चल गॉगल.
त्याच एका वर्षाने
झेंडे वगैरे मसाले आणलेले आहेत.
हरिश्चंद्रगड आणि कोकण कडा.
भाई आता बरं वाटतंय रे, थंडी वाजते यार, गरम नाही होत आहे.
काय हां, थोडा पण थकायला होत आहे त्याचं काय.
हा फक्त चढताना थकायला होते.
हम लोग के डॉक्टर प्रवीण आले.
एक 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 करत विलोकर तू ये या साईडला वाटू दे, युट्यूबवर पण आहे. कॅमेराकडे बघू नका रे, शेवटचा माणूस आहे होतो, मग बंद करतो. ते करू ना तेवढीचा बादशाह.
हे काटे असे मागे घेऊ नको, लागेल तोंडाला.
सगळे होऊन.
हा आवाज कसला होता?
ठीक आहे.
आई एवढ्या मध्ये थकला तू? आईची ए इथं सांभाळून रे, थांब रे भाई.
हे सूर्य आला.
ए भाई, आणि त्यात दोन दोन होत.
भाई डेंजर आहे. हे दोन दोन हाते विवेक, दोन दोन हाताने धर, म्हणजे एका हाताने लोखंड धर. शिडं नवीन बसवलं रे.
गेल्या वर्षी आपण येते म्हणून नवीन बसवलं.
पोल पकड.
स्वागतम इथं बसून एक फोटो काढूया का सर्वांचा?
हा पोल पकड.
आलो. उधर चलते, आ
चल बाबा चल.
चलो.
जाओ.
क्या हुआ?
नहीं नहीं, वो उनमें साथ आने वाले थे ना नासिक वाले,
हाँ हाँ.
उनके साथ लड़की थी तो वही है. देखते हैं.
आता ना आली ना तर परत नाही बनवायचं.
सोपं वरती जायचं. हलवता हा मोबाईल घेता येणार नाही. बॅग नसेल तर दम नाही लागत आहे.
नाही आली, मग नाही आली.
नाही आली.
वर तरी ये.
काय बोलते निखिल वा. आता समजलं भेंडी सेल्फी कॅमेरा ऑन झाला.
बरोबर आहे. हे निशांत, निशांत
मित्रांनो अंदाजे आम्ही 100 फुटावर आलो आहे.
100 पेक्षा जास्त,
100पेक्षा जास्त आहे काय? आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही खालचा.
300, 200, 300.
आणि हे बघा व्ह्यू किती सुंदर दिसतं वरती. अजून सुंदर वरती गेल्यानंतर अजून सुंदर दिसेल. चला मग सुरुवात करूया. बाकीचे थांबले, मजा घेतात आहे.
हे इथं स्टिक स्टिक.
हार हार हा दिसतंय बघा ना मित्रांनो, काय व्ह्यू आहे.
काही एवढा बघतो
नंबर मित्रांनो.
या इथूनच या. हा
मस्त आहे.
त्या लेवलवर म्हणते पक्क बघ, हे आहे ना तसं ह्या लेवलवर तिकडं नाही पडत आहे. ह्या अशा आपण अशा लेवलवर म्हणते.
तू पण पुढे ये.
भाई, ती व्हिडिओ मध्ये लिंब्या घातली चारी बाजून धबधबे वाहतात आणि छोटा आहे ते वाटतं.
या दगडीवर काढले का तुम्ही फोटो?
काढले असतील पण रूल.
अंदर जाने का ना मंदिर.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे हरिश्चंद्राचं शिव मंदिर. बघू शकता, हे बघा मंदिर. याचा एंट्रन्स इथून आहे.
इथं फक्त फोटो इथे काढतो, कारण इतक्या गर्दी आहे, आता गर्दी दिसते ते बघायला गर्दी असते. केदारेश्वर गुफा तर आता आपण पाय बोलले नाही इथंच करूया.
अजून वरपर्यंत जायचं आम्हाला. कोकणकडा, आता कोकणकडा किती 1.2 किलोमीटर राहिला आहे. चला
हे काढ ना मयूर.
मित्रांनो, थोड्याच पुढे आलं ना की तुम्हाला गणपतीचं मंदिर भेटेल.
गणपती मूर्ती.
आतमध्ये
हा आला, थोडं झूम कर.
गणपती मंदिर आहे.
शिव मंदिर, गणपती बाप्पा, गणपती मंदिर.
कुठे? हां, आणि आतमध्ये गुफा आहे, गुफा. तेव्हा पोरं गेली पुढे. आता आम्ही
कोकण.
कोकण काढायला चाललोय. कोकण कडा राहिला फक्त 1 किलोमीटर.
एक 1.25 किलोमीटर,
हां हां,
1.25 किलोमीटर दूर है.
आणि ऑलमोस्ट आम्ही पोचलो आहे आणि खूप मजा येणार आहे. सनसेट देखेंगे ना आपण?
मजा. हाँ, सनसेट देखने का, इवनिंग इवनिंग सनसेट देखने का अपना.
सनसेट आता बघायला भेटेल तुम्हाला. हां, आणि उद्या सनराईज. सो चला, वरती बी गेल्यानंतर बोलूया आपण. बघा, मजा येते हा.
मजा आया.
मित्रांनो, फायनली आम्ही आता कोकणकडाला पोचलो आहे आणि इथे बघू शकता भरपूर हॉटेल आहे, जेवणाची पण सोय होईल. पोचलो.
टार्च लाइट भी अवेलेबल है.
क्या?
Torch light.
हां, हे बघा. पकड रे काठी.
उन लोग जो पहाड़ पहाड़ गया वो कौन सा है रे? हाँ?
आणि आपला भगवा फडकतोय.
वाटतं आपणच आहे इथे. फुल मच्छा आएंगे.
ये देख, टेंट विंट तो इधर लगा सकते हैं आराम से.
किधर? हाँ, लगा टेंट.
इधर नहीं तो इधर इधर भी लगा सकते हैं आराम से. इधर इधर है ना, इधर अच्छा अच्छा जगह तो.
अरे, सब जगह अच्छे हो गया.
टेंटसाठी जागा ठीक आहे ना तिथे?
कुठे कुठे? इथे इथे आली रेंज फायनली. मोबाईलची रेंज आली आहे. आली रेंज आली.
इधर बांधूया.
काय बोलतो?
बांधूया.
नाही ठोकणार.
कोकणात.
सिम कोणता आहे तुझा?
एअरटेल.
ते सोबत हे नको माझ्या.
अरे नाही उडून जात तुझा टेंट.
अरे
बघतो.
साई, तिथे भारी आहे.
लवडा, तुला काय सांगू यार साई,
हे
शिवी नाही, शिवी नाही. फॅमिली ब्लॉग बघतात.
दादा, हे बघ तिथे
बोल ना.
काय सांगू याला.
टेंट बरोबर आहे ना? हे बघ तिथे ते आग लावले त्यांनी शेकोटी किती तिथे.
कुठलं? हा, बरोबर.
त्या साईडला ठीक आहे भाई,
तिथे बरोबर आहे ना दोन टेंट मस्त.
हा, हे बरोबर बरोबर प्लेन जागा आहे.
जागा पण भारी आहे.
आणि हवा पण तिथे हे होणार नाही.
हा,
पण
अरे हा नजारा टेंट सोबत घ्यायचा आहे.
हे बघा कोकण कडा.
तिकडं लावलं तर काय देणार आहे तुला?
आता तू सांग, तुला माहित नाही.
इथं कोणी टेंट लावला सांग तुम्हाला.
नाही, टेंट नाही लावला सांग. हे बघ, समजा इथून वारा तर असतो, तू नाही बोलू नको. टेंट उडाला तर तू माझ्यावर नाव टाकशील.